अन्नपूर्णा स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण घरच्या घरी जशी बाजारातून आपण गोड बडीशोप विकत आणतो ती कशी बनवायची तर ती मी आज दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं शंभर ग्रॅम बडीशोप घेतलेली आहे. हिला चांगलं भाजून घ्यायचं आहे, आपण एकसारखं भाजायचं आहे. ही कच्ची बडीशोप आहे, आपण हिला कशी छान आणि खमंग भाजून घ्यायची आहे. आपण बाहेर भरपूर पैसे लागतात त्याला विकत घ्यायची झाली तर. याला एक प्रकारे आपण मसाला बडीशोप म्हणू शकतो. अगदी सिंपलमध्ये करणार आहे मी ही, साखर आणि मीठ घालून हळदपूड टाकून. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल. मुखशुद्धीसाठी म्हणून आपण याला वापर करतो किंवा आपलं जर एखाद्या वेळेस पोट वगैरे गॅस धरलं तर तेव्हाही आपण ही खाऊ शकतो, अगदी आराम पडतो आपल्याला. तर ही घरच्या घरी कशी बनवायची हे मी दाखवणार आहे. त्यासाठी हिला आपण बारीक गॅस करून खमंग भाजून घ्यायचे. एकसारखं भाजायचं याला. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. अशी चटचट उडायला लागली की आणखीन एक दोन मिनिटांनी गॅस बंद करायचा आहे. आपण जेवल्यानंतर नॉनव्हेजच्या जेवणाला तर आपल्याला बडीशोप ही नक्कीच लागते. त्यावेळेस ही जर तुम्ही घरात भाजून ठेवलात आणि जर खाल्लात तर खूप छान वाटतं, अगदी नॉनव्हेज जेवलेल्याचं समाधान वाटतं. व्हेजला पण चालतं, असं काही नाही आहे, पण बडीशोप ही मुखशुद्धीसाठी आपल्याला लागतेच. तर घरच्या घरी कशी भाजून ठेवायची त्यासाठी हा माझा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता हा गॅस बारीकच आहे, बडीशोप पण भाजलेली आहे, वास खमंग सुटलेला आहे. आता यामध्ये आपण मीठ, हळद आणि पाणी, साखर हे सगळं मिक्स करायचं आहे. दाखवते मी कसं मिक्स करायचं ते. आता बडीशोप भाजलेली आहे म्हटल्यानंतर यात पोहे खायचा एक चमचाभर मीठ घालायचं आहे. आपल्या आवडीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये. मी पोहे खायचा एक चमचा घातलेला आहे मीठ, थोडीशी हळद आणि यावरती आपण पाणी टाकायचं आहे थोडंसं. आणि एकसारखं हलवून घ्यायचं आहे पाणी टाकल्यानंतर. आणि लास्ट म्हणजे शेवटी आपण यामध्ये साखर घालायची आहे. पोहे खायचे दोनच चमचे पाणी टाकलेलं आहे मी यामध्ये, जास्त नाही टाकायचं, मग बडीशोप भरपूर मऊ होईल. आणि एकसारखी परत अशी भाजून घ्यायची आहे.
आता मीठ, हळद आणि पाणी असं एकसारखं सगळं मिक्स करून बडीशेपला सगळीकडे लागलेलं आहे. आता यावरती आपण साखर भुरभुरायची आहे. साखर शेवटी टाकायची, कारण साखर लगेच तव्याला चिकटते, त्यामुळे थोडीशी टाकायची आहे साखर. ही बारीक करून घेतलेली साखर आहे, अगदी थोडीशी भुरभुरायची आहे. लगेचच तव्याला चिकटते आणि बडीशेप करपण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडीशी अगदी टाकायची आहे. आणि या बडीशेपची आपण चव घेऊन बघायची आहे. जर आपल्याला यात मीठ कमी वाटत असेल तर यामध्ये आपण परत थोडंसं मीठ घालायचं आहे. असं एकसारखं करायचं आहे. गॅस अगदी बारीकच ठेवायचा आहे, मंद गॅसवरतीच भाजायचं आहे आणि बडीशेप अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे. आणि भाजल्यानंतर पण तवा गार होईपर्यंत तव्यातच राहू द्यायचे आहे तिला, म्हणजे एकदम कुरकुरीत आणि छान होते. तर आपली बडीशेप भाजून तयार झालेली आहे, अगदी छान स्वादिष्ट झालेली आहे बडीशेप. तुम्ही बघू शकताय. याच पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही बडीशेप अशीच तव्यात तवा गार होईपर्यंत राहू द्यायचे, म्हणजे एकदम कुरकुरीत होते. आणि कुरकुरीत झाल्यानंतर थंड झाल्यावर तिला एका प्लास्टिकच्या पिशवीत किंवा हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. अशा पद्धतीने मी ही गोड बडीशेप तयार केलेली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.